रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक 188, कोपर खैरने गाव. आमच्या गावातील वारकरी श्री पंकज पाटील यांची पूर्ण फॅमिली दिंडी करता भाकरी आणि नाश्ता, आलूवड्या घेऊन आलेले आहेत वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी. तुम्ही बघूया, बघा आता खाऊन वारकरी कशा आनंदात
हरी जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
या वड्या खायला.
बोला काहीतरी.
बोलो ना, वड्या खायला या. रामकृष्ण.
हरी हरी राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कोणची गाडी?
जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
काय चालू आहे?
दाल भात.
अजून?
दाल भात, भाजी, मसाला डाळ.
कुठली डाळ? मसाला डाळ, ओके. नकुल भाऊ, काय?
चणाची भाजी, चणा.
अरे वा.
काले चणे.
इंदुबाई, काय लसूण सोलतस का खातस?
उच नीच काही नेणे भगवंत, दुष्ट भाव दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्ती, चर्मोरंग लागे रोहिदासा संगे, सजन कसाया विकू लागे मास, नरहरी सोनारा घडू फुंकू लागे, नामयाची जनी सवेची सेने, नाम्या सवे देवे नवे संकुचित, अर्जुनाचे रथी होय हा सारथी. गवळियाचे घरी अंगे गायवळी. एकोबाचे ऋण फेडी रसिकेशी. मीराबाईसाठी घेतो विष प्याला. घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराची. पुंडलिकासाठी अजून कृष्णाचा.
हे घ्या. लांबून करा.
चालू आहे, चालू केलंय ना?
बघा माऊली.
जवळ आहे, जवळ, जवळ.
पंकज सर.
हा.
उठा
खास वारकऱ्यांसाठी भेटासाठी आलेले आहेत आमचे बंधू, मित्र, आमचे जावई.
खाली, खाली बसा, खाली बसा. हा, हा, दिसल. हा, बस.
संत साधू मुनी.
ए, नीचे बैठ. हाँ, नीचे बैठ उधर ही. हाँ.
हे आमचे महाराज, भीमसिंग महाराज.
हा.
बघा, आनंद घेण्यासाठी आलेले आहेत भीमसिंग महाराज.
हा.
आणि वारकऱ्यांची चांगली सोय इकडे बघा, जवळ या.
हा.
वारकऱ्यांची चांगली सोय, भाकरी, आलू वड्या आणि आपल्या कोथिंबीर वड्या, चिक्की, गुलाबजामुन, ही सगळी सर्व पंगत.
हा.
आमचे पंकज सर, म्हणजे आमचेच गावातले ऋषी पाटील यांचे पुत्र पंकज पाटील यांनी 188 क्रमांक, कोपर खैरणे, नवी मुंबई याकरता आणलेली आहे भेटवस्तू.
हा. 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 हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बस, बस, जा. बस, जा बाई.
काय?
बस, होईल जमलीस.
सात आइटम है, सात आइटम है खाने में.
बहुत है आयटम. आयटम. नकुल भाऊ, एक फेरी मारा जरा, बोलते ना मी नंतर. मग या सगळे करची मारा आमची बिमचे याच्यान पण मारा ना पत्रावली. तुमचा आयटम बिटम सांगायला भेटतो दादा.
बर.
आता क्रमांक वरती रामकृष्ण हरी. बघा आमच्या वारकऱ्यांची सेवा कशी. आमचे कोपरखैरणे गावचे पंकज पाटील आणि सुवर्णा पाटील यांची पंगत आहे. बघून घ्या कसे वारकरी आमचे आनंद घेत आहेत. बघा सगळीकडे पूर्ण जे मला मत करायला मिळेल.
तुम्हाला पोळ्या नाही आल्या?
येतील जी. हा परत त्यांची.
ओके.
जा आतमध्ये. असं आहे. अर्धा काम नाही करायचं.
अर्धा काम नाही, त्यांचं बरोबर सांगितलं त्यांनी. मीच पट्टा फक्त त्याच्या बरोबर दिला. माझी चुकी आहे, त्यांना का बोलू?
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
बोल रे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भरायला नाही.
बसा बसा बसा.
ओके.
ओके कर.